नमस्कार. अर्जुन खूप विचार करत असतो आणि तो म्हणत असतो, आता तर मला काहीतरी केलं पाहिजे. तर इकडे प्रियाने खूपच तमाशा घातलेला असतो. प्रिया मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला प्रतिमा प्रियाला म्हणत असते, तन्वी काय चाललंय तुझं? तन्वी खरं सांगू का, तुझं वागणं खूप चुकीचं आहे. अगं तू जसं माहेरी वागायचीस तसंच तू इथे वागतेस तुझ्या सासरी. अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, हे बघ आई, तू मला सांगू नकोस मी कसं वागायचं आणि कसं नाही ते, माझं मी बघेल. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस. जर का तसा तू प्रयत्न करत असशील तर तू चुकीचं करतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, तुझं वागणंच मुळात मला पटत नाही. तेव्हा रविराज म्हणतात, काय चाललंय तन्वी तुझं? अगं येता जाता आम्हाला तुझ्याबद्दलच ऐकावं लागतं. तू किती निर्लज्ज आहेस हेच आम्हाला ऐकून घ्यावं लागतं. कधीतरी कधीतरी आमचा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, काय चाललंय? तुम्ही माझे आई बाबा असून माझ्याच घरात येऊन मला बोलताय. तुम्हाला एकदासुद्धा वाटत नाही का की तुम्ही माझी बाजू घेतली पाहिजे? पण तुम्ही मात्र माझी बाजू घेतच नाही. तुम्ही तर त्या सायलीलाच मुलगी मानलंय ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, ए तन्वी, अगं जरा विचार कर, तुझ्या वागण्याचा त्रास तुझ्या आईवडिलांना सुद्धा होतोय, तरीसुद्धा तुला सुधारायचं नाही आहे का? अगं जरा विचार कर, कारण तुझं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. तन्वी, तू जर का स्वतःला सुधारलं नाहीस तर एक दिवस तोंडावर आपटशील आणि तेव्हा मात्र तुला सावरायला कोणी नसेल. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बस झालं, मला कुणाचीही सावरायची गरज नाही आणि तशीच जर का गरज लागली तर माझा नवरा आहे मला सावरायला. आणि मला आता या विषयावरती वादच घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, आता पुरे, आता हा विषय मला अजिबात काढायचा नाही. आणि तसंही तुम्ही सर्वजण ठरवूनच आला आहात की मलाच बडबडायचं. तेव्हा पूर्णाजी बोलते, तन्वी अगं बस कर ना, खरंच कंटाळा आला तुझ्या या वागण्याचा. कधी सुधारशील तू स्वतःला? बोल ना तन्वी, कधी सुधारशील? तेव्हा लगेच प्रिया बोलते, सुधारण्याचा प्रश्न मला उद्भवतच नाही. सुधारायचं जर कोणी असेल तर ते तुम्ही सुधारा आणि तुमचं तुम्ही निस्तरा, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही हा, कारण माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाही आहे.
प्लीज तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, तन्वी तन्वी शांत हो, तन्वी उगाचच असं वागू नकोस, तन्वी तू जर का असं वागली नाहीस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तू सुद्धा मला असंच बोलतोस. त्यावेळेला अश्विन बोलतो, जेव्हा गरज होती तेव्हा मी तुझी बाजू घेतली ना ग, तरी सुद्धा तू असं का वागतेस, प्लीज जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही, माझा कोणीच विचार करत नाहीये. तेव्हा लगेच सायली खाली येते आणि सायली बोलते, काय झालंय प्रिया, एवढ्या मोठमोठ्याने ओरडायला काय झालंय? त्याच वेळेला लगेच प्रिया सायलीचा हात जोरात धरते आणि जोरात मुरगळत म्हणते, हे सर्व तुझ्यामुळे झालंय, याला तू जबाबदार आहेस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, हे बघ प्रिया माझा हात सोड. त्यावेळेला अर्जुन बोलतो, तन्वी हात सोड नाहीतर मला तुझ्यावरती हात उचलावा लागेल. पण प्रिया मात्र काही केल्या ऐकत नसते, तिने मात्र सायलीचा हात जोरात मुरगळलेला असतो. त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन तुला असं वाटतं ना की तू जे काही करतोस ते सगळ्यांसाठी करतोस, पण एक गोष्ट लक्षात ठेव अर्जुन, तू मुद्दामून हे सर्व करतोयस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हे बघ हे सर्व आहे ना आधी थांबव आणि पहिल्यांदा मिस सायलीला सोड. तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही सोडणार, तुझा हिच्यावरती जीव आहे ना, मी हिला संपवणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, हे बघ अर्जुन आता तूच ठरव काय करायचं ते. तेव्हा अर्जुन प्रियाला जोरात ढकलून देतो आणि तिच्या सणसणीत कानाखाली लगावतो आणि प्रियाला बोलतो, तुझं काय चाललंय ना तेच मला कळत नाही, कारण तुझ्या वागण्याचा अर्थ सुद्धा वेगळा काढला जातोय, तू जरा विचार कर ना तू कसं वागतेस ते. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बस झाला अर्जुन, तुला वाटत असेल की तू जे काही केलंस ते योग्य केलंस, पण नाही, तू कितीही प्रयत्न कर काही कर तरी सुद्धा तू योग्य केलेलं नाहीस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, असं असेल तर मला काहीच फरक पडत नाही, मला फरक पडतो तो एकाच गोष्टीचा, तो म्हणजे तुझ्या वागण्याचा, आणि तुझं वागणं कधी सुधारेल देवच जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी तुला कधीच माफ करणार नाही आहे तन्वी. तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचं वागतेस आणि हे तुला कळतच नाहीये. पण तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, दिवस तुझे भरलेत आमचे नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, बस झाला, येता जाता मला बडबडायचं नाही, आणि जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तर बघा. तेव्हा अर्जुन बोलतो, हे बघ आम्हाला सुद्धा तुझ्या तोंडाला लागायची गरज नाही, तू पहिल्यांदा प्रतिमा आत्यांची माफी माग. तेव्हा मोठ्यानी प्रिया बोलते, काय बोललास तू? प्रतिमात्यांची माफी, आईची माफी मागू मी का? आईला मी असा काय त्रास दिलाय? तेव्हा लगेच सायली बोलते, तू काय त्रास दिलायस? अगं तुझ्याच वागण्यामुळे तर हे सर्व झालंय आणि तुला तर मी कधीच माफ करणार नाहीये. आता तर विषय समाप्त. आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप केला तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्जुनला कल्पना बोलते, जाऊ देत ना अर्जुन, अरे कशाला तू विषय वाढवतोस? तुला तर माहिती आहे ती मुलगी कशी आहे ती, त्यामुळे प्लीज अर्जुन नको विषय वाढवूस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, का तुम्ही एवढं घाबरताय तिला? मी आहे ना, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. आणि तसंही तिला कितीही काही करायचं असलं तरी करू देत, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेनच. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, नको, या मुलीच्या नादाला लागणंच नको. तेव्हा पूर्णाजी बोलते, हे बघ खरं सांगू का, मला तर कधी कधी कळतच नाही की तू खरोखर प्रतिमाचीच मुलगी आहेस ना, कारण तुझ्यासारख्या मुलीला तर चांगली अद्दल घडवली पाहिजे, पण काय करणार, प्रतिमाची मुलगी असल्यामुळे गप्प बसावं लागतंय आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज जा इथून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया प्रतिमाची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.